कणकुलीला कणकुलीसाठी हे नवीन नाही राणे साहेबांच्या आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणे साहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेल्या आहे शेवटी राणे साहेबांच्या कणकुलीची ताकद बघा जे कोणाला जमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणे साहेबांच्या कणकुलीनी करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी है, उनी कोणा है माला काई है। है। आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सुप्म आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकवलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून देत तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला काय पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची भाषेच मिळणार